थोडा टाईम उरला मित्रा, घे थोडंसं जगून. हे आजच्या व्हिडिओचं थंबनेल खरोखर आजच्या परिस्थितीवर सपखल असं बसतंय. कारण आज जगात जो युद्धाचा भडका उडालेला आहे ते पाहून तर खरोखरच प्रत्येकाला असं वाटतं की खरोखर जगण्याचे थोडेसेच दिवस उरलेले आहे. म्हणून आता आपण जे काही थोडे दिवस उरले तर त्यामध्ये जगून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो सर्वांनी करायलाच पाहिजे. मित्रांनो, खरोखरच आज उद्याचा विचार करण्यासारखं किंवा स्वप्न बघण्यासारखं काही उरलेलं नाही आहे. कारण जगात आज एवढी अशांतता पसरलेली आहे, याहून कळतं की जे पुढचं जीवन आहे ते काही दीर्घकाळ खूप किंवा जास्त दिवस टिकण्याची शाश्वती नाही आहे. जे खरोखर आज दुःखाच्या उंबरठ्यावर बसलेलं आहे आणि याला कारणीभूत आपणच आहोत. आपणच आपल्याला मरण्यासाठी आता तयार करू लागलो आहोत. आज युद्ध इराण आणि इस्रायलचं चालू आहे, तर दुसरे देशसुद्धा आता त्यामध्ये सामील होण्याची शक्यता आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की कदाचित युद्ध थांबेल, पण मित्रांनो, युद्ध आज जरी थांबलं तरी माणसाची वृत्तीच अशी झालेली आहे की एक दिवस युद्ध होणार आहे. ते सुद्धा युद्ध नाही, महायुद्ध होणार आहे आणि जगाचा नाश हा निश्चितच ठरलेला आहे. कारण जे बॉम्ब तयार केलेले आहे, अणुबॉम्ब, ते काही आपल्याला जेवणातले लाडू नाही किंवा पकवानातले लाडू नाही की ते खाण्यासाठी कामी पडणार आहे. ते नाश करण्यासाठीच बनवलेले आहे आणि एक दिवस त्याचा वापर जे अण्वस्त्रधारी देश आहे ते करणार आहे आणि भस्मासुरासारखं त्यांच्याबरोबर सर्व जगाला ते दुःखाच्या खाईत लोटणार आहे. आणि आज आपण म्हणतात ना, घडीचा नाही भरोसा आणि दिल्लीचा अंदेशा, याप्रमाणे आपण पुढचा विचार करू लागलो आहे, स्वप्न बघू लागलो, बंगल्यावर बंगले बांधू लागलो. आपला स्वतःचा विचार न करता सात पिढ्याचा आपण विचार करू लागलो. मित्रांनो, मी हे म्हणणार नाही की स्वप्न पाहू नका, पण स्वतःवर सुद्धा प्रेम करा. एवढे दुसऱ्यासाठी किंवा पुढल्या पिढीसाठी एवढे गुंतून जाऊ नका की जे आपल्याकडे थोडंफार आयुष्य उरलेलं आहे ते आता आपण चांगलं जगून घेतलं पाहिजे. युद्ध झालं नाही तरी पृथ्वीची जी अवस्था आहे आज, पर्यावरणाचा ऱ्हास आपण बघतोय की निसर्गाचा कोप एवढा चालू आहे, कुठं जास्तीत जास्त पूर, कुठं काहीच नाही, विजांचा कडकडाट, बरेच बळी गेलेले आहे. आणि या पृथ्वीचासुद्धा आता तंत्र बिघडल्यामुळं एक ना एक दिवस म्हणजे लवकरच सृष्टीचा नाश म्हणजे आपला आटपणारच आहे. म्हणून प्रत्येक माणसानं आता जास्त दिवस बाकी नाही, उद्याचा जास्त विचार करायचा नाही. सर्वांशी प्रेमानं राहायचं, प्रेमानं वागायचं आणि जे काही थोडे दिवस आपल्याकडे आता उरलेले आहे ते आपण जगा आणि दुसऱ्यालासुद्धा जगवा. हे सूत्र आता अवलंबिण्याचं काम आता प्रत्येकाचं खरं म्हणजे व्हायला पाहिजे किंवा हा अजेंडा प्रत्येकानं आता राबवला पाहिजे, नाहीतर दुःख येणार आहे. म्हणून केवळ उधारीचं जगणं न जगता जे काही नगद आहे ते आता आपण जगलं पाहिजे. कारण मित्रांनो, सर्व बाबतीत उधारी चालते पण जगण्यात उधारी चालत नाही. जो आजचा दिवस आहे तोच मोक्याचा आहे, महत्त्वाचा आहे. म्हणून चांगलं जगून घ्या. खूप दिवस आपल्या आता हातात नाही. लगेच स्वार्थीपणा करून दुसऱ्यांचं जे सुख आहे ते ओरबाडून त्यांना बरबाद करून आपण सुखी होऊ नका, नाहीतर त्यांचं दुःख आपल्यावर उलटेल, आपणसुद्धा चांगलं जगू शकणार नाही. म्हणून मित्रांनो, थंबनेलचा शीर्षक आहे थोडा टाईम उरला मित्रा, हे थोडंसं जगून. आणि म्हणूनच प्रत्येकानं हा संदेश चौकडं पसरवला पाहिजे आणि ह्या जागरूकतेसाठी, माणसाच्या भल्यासाठी, त्यांना जगण्याचा आनंद घेण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. खरोखरच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील त्या जरूर करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.